बातमी जरांगे पाटील यांच्या रॅली संदर्भात. Hingoli मध्ये Manoj Jarang पाटील यांची संवाद रॅली होणार आहे. या संवाद रॅलीमध्ये जरांगे काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. तर या संवाद रॅलीसाठी पूर्ण तयारी सुद्धा केलेली आहे. जरांगे पाटील यांची ही रॅली होणार आहे. तर Hingoli मध्ये जरांगेंच्या स्वागताची तयारी केलेली आहे, याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
मराठा योद्धा Manoj Jarang पाटील यांची Hingoli शहरामध्ये जनजागृती शांतता रॅलीच्या याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि मी उभा आहे Hingoli बायपास या ठिकाणी. Manoj Jarang पाटील यांचं वाशिम ते Hingoli शहरामध्ये अकोला बायपास या ठिकाणी मोठ्या जय्यत तयारीमध्ये या ठिकाणी स्वागत देखील होणार आहे आणि संपूर्ण Hingoli जिल्हाभरामध्ये शहरामध्ये बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे, भगवे पताका देखील लावण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते Hingoli जिल्ह्याभरामधून येणारे जे सकल मराठा बांधव आहेत तर यांच्या आवाज यावा यासाठी देखील 200 भोंग्यांचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि 1600 या ठिकाणी स्वयंसेवक देखील आहेत, 200 महिला देखील यामध्ये आहेत. आरोग्याची देखील तपासणी व्हावी, येणाऱ्या सकल मराठा बांधवांसाठी आरोग्याची व्यवस्था व्हावी यासाठी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. Hingoli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. Hingoli शहरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांचा देखील या ठिकाणी बंदोबस्त मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. परंतु आपण पाहिलं तरी एकीकडे Hingoli लोकसभा मतदारसंघामध्ये Manoj Jarang पाटील यांचा देखील या ठिकाणी काही प्रमाणात फटका बसला होता. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा काय परिणाम होणार आहे हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता उद्या 6 जून या ठिकाणी Manoj Jarang पाटील यांची शांतता रॅली आहे, जनजागृती रॅली आहे आणि याच रॅलीमध्ये Manoj Jarang पाटील जनतेला काय संबोधतील हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.